नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार असो की आता आपली लवकरच उद्याचा दिवस सोडलास की परवा नागपंचमी येता. तर नागपंचमीच्या निमित्तानं तुमका आज आम्ही नाग दाखवणार असो, म्हणजे शाळेत जाऊन दाखवणार असो, गणपतीच्या शाळेत जाऊन दाखवणार असो की नाग वगैरे कसे बनवलेले आहेत. आणि भरपूर असे नाग तुमका मी दाखवणार असे आजच्या व्हिडिओमध्ये, आणि कसे काय रंगवतात वगैरे तर आम्ही दाखवणार असे आणि बनवलेले सुद्धा दाखवणार असे. तर आता आपण जाऊया नागाच्या शाळेत, असा फेमस म्हणजे आमच्या परबवाडीत विलास परब यांची ही शाळा असा गणपतीची, आणि तिकडे जास्तीत जास्त असे ना नाग बनवलेले आपल्या बघूक गावतले या व्हिडिओमध्ये. तर आता मी तुमका तेच दाखवणार असे की कसे काय नाग बनवलेले होत. तर चला तर मग थेट जाऊया शाळेत. तर मंडळी, आता मी तुमका घेऊन जातोय नागशाळेत, म्हणजे जिथे जास्तीत जास्त नाग बनवले जातात आणि गणपतीसुद्धा बनवतात. तर जास्तीत जास्त तुमका त्यांच्या शाळेत नाग हे बनवलेले आपल्या बघूक गावतात आणि सुंदर असे नाग बनवतात. तर मी आता तुमका घेऊन जाते नागाच्या शाळेत. तर सुंदर असे नाग तुमका दाखवते. त्या अगोदर तुम्ही आता ह्यो परिसर बघा. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवलं आहे या घर वगैरे आणि शेती वगैरे. तर आता आपण जाऊया आणि बघूया नाग वगैरे कसे बनवले आहेत ते. तर भात शेती ही बघू शकतास, आणि समोर तुमका मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेली ही भाजी, आणि त्याच्या बाजूकच असा त्यांची शाळा. तर जे गणपती बनवतात ना ते तिकडे घराकडे बनवतात. तर बाजूक असत सगळे नाग बनवले ठेवलेले असत आणि आता रंगकाम चालू आहे. तर तुमका मी दाखवतोय कसे काय रंगवतात ते. तर मंडळी, समोर घर दिसताना तिकडे गणपती बनवतात आणि या साईडला इकडे तुमका बघूक गावतले आता नाग जे रंगवतात ते. तर आता समोर तुम्ही बघू शकता असे रंगवतात नाग वगैरे बघा. तर मंडळी, आता माझ्या समोर तुम्ही बघू शकता सुंदर असे नाग वगैरे पेंटिंग चालू आहे. आणि हे इकडचे नाग बघू शकतास, अजून रंगवायचे बाकी होत. तर इकडे पेंटिंग केलेले आहेत बघा. आणि हे तुम्ही नाग बघू शकतास मोठ्यात मोठे असे.
तर सुंदर असे ना तुमका जास्तीत जास्त इकडे नाग बघूक गावतात. आणि नागपंचमीच्या वेळी अशी भयानक अशी इकडे गर्दीसुद्धा असता आणि हे नाग दिले जातात. आणि घरगुती जे नाग असतात ना हे सुद्धा घरगुती नाग असतात, मोठ्यात मोठे हे ऑर्डरप्रमाणे हे इकडे बनवले जातात. आणि हे छोटे मोठे बघू शकतास तुम्ही. तर आता मी तुमका दाखवते जे पूर्ण झालेले नाग रंगवलेले आहेत ना ते मी तुमका दाखवते आता. तर मंडळी आता इकडे समोर माझ्या बघू शकतास हे पूर्ण पेंटिंग केलेले पूर्ण झालेले नाग असतात पेंटिंग केलेले. तर आता तुमका मी इकडून दाखवते की कितके नाग आहेत ते, ते समोर माझ्या आता बघू शकतास हे सगळे पेंटिंग केलेले पूर्ण झालेले आहेत.
तर मंडळी, हे व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा व्हिडिओ आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमका मी जास्तीत जास्त दाखवतो एक प्रयत्न केलो आहे की सध्या आपल्या ह्या शाळेमध्ये म्हणजे नागपंचमीसाठी गणपती शाळेत कशी काय नाग वगैरे रंगवतात आणि कशी काय पेंटिंग चालू आहे आणि कितके नाग बनवलेली ते मी तुमका या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर भेटूया असेच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.